बाप्पाच्या प्रसादासाठी आपल्याला रोज नवीन नवीन काही ना काही करावं लागतं. अशा वेळेस तुम्ही हे अगदी झटपट होणारे, खूप कमी साहित्यात तयार होणारे हे मोदक बनवू शकता. सगळ्यात आधी मी इथे पनीर घेतलंय. पनीर चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. आता हे मी किसून घेते. किसून घेत असताना त्याचा चुरा होत होता, त्यामुळे मी हे हातानेच थोडंसं कुस्करून असं घेतलंय, किसून न घेता. असाही त्याचा चुरा पडत होता, त्यामुळे मी हे अशा पद्धतीने हाताने ते मिक्स करून घेतलं, म्हणजेच कुस्करून घेतलंय. थोडक्यात काय तर ते थोडंसं बारीक झालं पाहिजे, एकसारखं झालं पाहिजे यासाठी. तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि काहीतरी पटकन प्रसादासाठी बनवायचं आहे, हे मोदक तुम्ही बनवू शकता. पनीरचे मोदक अप्रतिम असे लागतात, सगळ्यांना नक्की आवडतील. मेहनत कमी आहे, वेळ कमी लागतो. हे मोदक बनवण्यासाठी इथे मी हा पॅन गरम व्हायला ठेवला आहे. नॉनस्टिक पॅन असला पाहिजे असं काही नाही, स्टीलच्या पॅनमध्ये देखील तुम्ही हे बनवू शकता. अगदी फक्त एक चमचा तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये पनीर घालायचं आहे. यामध्येच अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. इथे मी पनीर दोनशे ग्राम घेतलेलं आहे, त्यासाठी अर्धा कप मिल्क पावडर वापरली आहे. हे आता आपल्याला चार पाच मिनिटे परतून घ्यायचं आहे. जसजसं हे शिजेल तसतसं अजून थोडं सैलसर होतं आहे. पनीर खूप काही शिजवायची गरज नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा निघेल एवढंच परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी दोन मिनिटे हे पनीर परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. नेहमीचे जे आपले चमचे असतात ते तीन चमचे मी इथे पिठी साखर वापरली आहे. व्यवस्थित गोड होतं, तुम्हाला खूप जास्ती गोड आवडत असेल तर अजून एखादा चमचा घालू शकता, पण एवढं पुरेसं आहे. यामध्ये मी वेलची पूड पण घातली आहे. आता हे सगळं आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरेमुळे हे मिश्रण अजून थोडंसं सैलसर होईल. आता हे थोडंसं अजून कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. पिठी साखर मी यामध्ये घातली आहे. साधी अख्खी साखर तुम्ही तशी वापरली तर ती त्यामध्ये मिक्स व्हायला वेळ लागतो आणि हे मिश्रण खूप जास्त कडक होतं, त्यामुळे पिठी साखर घातली आहे मी. आता याचा छान असा गोळा तयार होतोय, छान असं घट्ट मिश्रण तयार झालं आहे. आता मी याचा गॅस बंद करते आणि हे थोडं थंड करून घेते. हे थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पिठी साखर बनवली आहे, त्यामुळे ते थोडंसं पांढरट दिसतंय आहे. त्याच्यातच मी हे मिश्रण घालून घेते. हवं तर तुम्ही दोन बॅचमध्ये करून घेऊ शकता, एकाच वेळेला मी हे बनवून घेते. हे मिक्सरला फिरवत असताना यामध्ये पाणी, दूध असं काहीच घालायचं नाही आहे. आहे असंच प्लेन मी मिक्सर चालू बंद करत हे फिरवून घेतलं आहे. आता याचे मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक त्यामधून छान असे निघतात, याला चिकटत नाहीत. सगळीकडे तूप लावल्यानंतर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे.
हा मोदकाचा दोन नंबरचा साचा आहे, खूप छोटाही नाही आहे आणि खूप मोठाही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे मोदकाचा साचा नसेल तर प्लेन तुम्ही पेढ्यासारखे देखील याला शेप देऊन तुम्ही बनवू शकता. या मिश्रणामध्ये मी कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातले तरी चालेल. मी प्लेन बनवत आहे. अशा पद्धतीने सगळं मिश्रण यामध्ये भरल्यानंतर हे आता ओपन करायचं आहे. सुरुवातीला या मोल्डला एकदा तूप लावलं की प्रत्येक वेळेला मोदक बनवताना याला तूप लावण्याची गरज नाही आहे, असेच तुम्ही बनवू शकता. अगदी सुंदर मोदक यामधून निघतोय, अजिबात त्याला चिकटलेला नाही आहे. खूप सुंदर असा याला शेप आलेला आहे. अगदी झटपट होणारे आणि चवीला अप्रतिम असे लागणारे हे पनीरचे मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हे मोदक आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.